21 आणि वचन 22. मत्तय अध्याय 21 वचन 22. जर तुमचा विश्वास असेल तर जे काही तुम्ही प्रार्थनेत विश्वासाने मागाल ते तुम्हाला मिळेल. हालेलुया. तुमचा विश्वास असेल तर जे काही तुम्ही प्रार्थनेत मागेल ते तुम्हाला मिळालेच आहे.
आमेन.
प्रिय भावांनो बहिणीनो, तुमचा विश्वास असेल तर जे तुम्ही प्रार्थनात मागाल ते तुम्हाला मिळालेच आहे, मिळलंच आहे, मिळालंच आहे. असा तुमचा विश्वास असेल तर तुम्हाला नक्कीच ते मिळालेच आहे आणि मिळलंच आहे.
आमेन.
हालेलुया. असा विश्वास ठेवा आणि प्रार्थनात असा विश्वास ठेवा का विश्वासाने जे तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळलंच आहे, ते मिळालेच आहे. असा तुमचा विश्वास असेल प्रिय भावांनो, तर ते तुम्हाला मिळेलच, मिळणारच आहे. असा विश्वास ठेवा. असा विश्वास करू नका की मला मिळेल की नाही मिळेल, मला मिळेल की नाही मिळेल, असा विश्वास करू नका. असं दृढ विश्वास ठेवा, भक्कम विश्वास ठेवा की मी जे प्रार्थनात मागलेलं आहे ते मला मिळालेच आहे. प्रिय भाऊ बहिणीनो, आपल्याला काय मागायचे आपल्याला माहित आहे. आपली गरज काय आहे, काय गरज आहे ही माहित आहे आपल्याला. देवाला माहित आहे, आपल्याला माहित आहे आपल्याला कोणाची गरज आहे, आपल्याला काय पाहिजे आहे हे आपल्याला ठाऊक आहे. हे प्रभू, माझ्या शरीरात आजार आहे, तू काढून टाकशील म्हणजे टाकशील, माझा विश्वास आहे.
आमेन.
तर तुमच्या शरीरातले आजार निघून गेलेले आहे, तुम्ही बरे झालेले आहे म्हणजे झालेले आहे.
हालेलुया.
तुमच्या शरीरामध्ये कितीही मोठा आजार असू दे, कॅन्सर असू दे, डायबिटीस असू दे, लकवा असू दे, टीबी असू दे, मूतखडा असू दे, कोणताही दाग, खाज, खुजली, कोणताही आजार असू दे, पण या प्रार्थनेत माझी प्रार्थना देवाने स्वीकारले, मला देवाने बरं केलेलं आहे म्हणजे केलेलं आहे.
आमेन.
तुमच्या शरीरामध्ये कितीही मोठा आजार असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, पण देवाच्या पुढे काही मोठं नाही, झिरो आहे. देव बरा करणारच म्हणजे करणारच.
हालेलुया.
आपल्याला दुःख ते मोठं वाटते, पण देवासमोर एकदम झिरो आहे. काय नाही, काय नाही. आपण दुःखामध्ये कंटाळलेले आहेत. दुःखाचा भार, दुःखाचा बोजा, बाकीचा बोजा. आपण दुःखामध्ये, संकटामध्ये, पिढीमध्ये, बाकीमध्ये आहे. आता कसं काढू, कसं मोकळं होऊ? आपल्याला भार बसतो, दबाव येतो, कसं जगू, आता जगण्याचा काही आधार नाही, इतका माणूस दुःखी होतो. पण तुम्ही प्रार्थनात आलेला आहे, देवावर तुमचा विश्वास आहे, तर जे प्रार्थना तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेलच. सुख शांती पाहिजे तर सुख शांती मिळणारच आहे.
आमेन.
देव आजार काढून टाकणार म्हणजे टाकणारच, तुम्हाला बरा करणार म्हणजे करणारच.
हालेलुया.
असा भक्कम विश्वास ठेवा, दृढ विश्वास, भक्कम विश्वास ठेवा. ज्याला मूलबाल नाही आहे, आज मूलबाल नसताना फार फिरतात, डॉक्टर करतात, भगत करतात, वैद्यकडे जातात, जिकडे तिकडे जातात की मूल पाहिजे, मूल पाहिजे, मूल पाहिजे, मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे. प्रिय भाऊ आणि बहिणीनो, मुलगा आणि मुलगी पण परमेश्वराच्या हातात आहे, परमेश्वर देतो.
आमेन.
आपल्याला परमेश्वराने पाठवलेलं आहे, येशूने पाठवलेलं आहे, येशूने या धर्तीवर पाठवलेलं आहे. हे देवाच्या हातात आहे प्रिय भाऊ आणि बहिणीनो, परमेश्वराच्या हातात आहे. आपल्याला कोणाकडे मागायचं आहे? आपल्याला येशूकडे मागायचं आहे, आपल्याला देवाकडे मागायचं आहे. जापर्यंत आपण देवाकडे मागत नाही, ता परमेश्वर देत नाही. आपण प्रार्थनेत विश्वासाने आलेला आहे. माझा दृढ विश्वास आहे, माझा भक्कम विश्वास आहे, या प्रार्थना सभेत मला मुलगा देव देईल म्हणजे देईलच.
आमेन.
पण असा विश्वास करू नका की मला भेटल की नाही भेटल, भेटल की नाही भेटल. नाही, प्रार्थनाची ताकद तुम्ही कधी जाणलेली नाही. प्रार्थनामध्ये इतकी ताकद आहे की जे मागाल ते तुम्हाला मिळणारच आहे, ते भेटलेलंच आहे. इतकी ताकद प्रार्थना सभेमध्ये आहे.
आमेन.
एक तुमचा विश्वास आहे, जर तुम्ही देवाकडे मागलेला आहे तर तुम्हाला ते भेटणारच आहे, कधीच फुकट जाणार नाही. आज कोणाला दिसत नाही, कोणाला ऐकता येत नाही, कोणाला बोलता येत नाही. आज तुम्ही पाहतायत या प्रार्थनेमध्ये ज्याला दिसत नाही विश्वास जातात आणि त्याच्या डोळे उघडतात आणि स्पष्ट दिसायला लागतो.
हालेलुया.
ज्याला बोलता येत नव्हतं ते प्रार्थनेमध्ये जातो, देवावर विश्वास ठेवतात का देव मला बोलवणार आहे, बोलवणार, आणि देवाचा आशीर्वाद उतरतो ना, व्यक्ती बोलायला चालू होतो.
आमेन.
ज्याला ऐकता येत नाही देवाचा आशीर्वाद उतरतो, पाठवतो आणि त्या व्यक्तीला स्पष्टपणे ऐकायला चालू होतो.
हालेलुया.
ही प्रार्थनाची ताकद आहे, ही देवाची ताकद आहे. पण आपण विश्वास ढोल करा, विश्वास भक्कम ठेवा की आज तुम्हाला अडचण कोणाची आहे, घराची अडचण आहे, गाड्याची अडचण आहे, तुम्हाला काय पाहिजे आहे, तुमची काय इच्छा आहे, हे इच्छा करणारा परमेश्वर पूर्ण करणारा येशू आहे.
आमेन.
पूर्ण करणारा माझा येशू आहे, तो पूर्ण करतो. पण आपण विश्वास ठेवणे अति गरजेचा, फार महत्वाचा आहे. आपला विश्वास भक्कम ठेवायचा आहे. मला प्रार्थना मी जे मागलाय ते मला देवाने दिलंच आहे, दिलंच आहे, मला दिलंच. देईल का नाही देईल, मी बरा होईल की नाही होणार, असे कल्पना नको आणू. प्रिय भाव बहिणीने एक उदाहरण देतो, वचन तोडून देतो एक उदाहरण. येशू जेव्हा प्रवचन देण्यासाठी डोंगरावर गेला होता, डोंगरावर गेला, त्याचे शिष्य त्याचे माघारी होतं, शिष्यासोबत जात होता, डोंगरावर गेला, डोंगरावर बसला. त्याच्या माघारी 5000 लोक त्याच्या माघारी गेली आणि येशू जिथे बसून होता तिथे गेली आणि बघतात तर त्याच्या माघारी भरपूर लोक आहेत. बायबल सांगते 5000 पुरुष आणि स्त्री होते, 5000 माणूस. तेव्हा शिष्याने प्रयत्न, आता याला खायला कुठून द्यायचं? 2 आणे आहेत चांदीचं, नाही पुरणार. तेव्हा एक छोटा बच्चा होता, त्या बालाकड फक्त 5 भाकरी आणि 2 मासे होते.
बाळाला पुढे आणले आणि येशूला विचारले, दोन मासे आहेत आणि पाच भाकरी आहेत, हे पुरणार नाही. येशूने सांगितलं, ते मासे भाकरी द्या माझ्याकडे. येशू गेला, साईडला गेला आणि परमेश्वराला हाक मारले, देवाला हाक मारले, तू तृप्त करशील, माझा विश्वास आहे पित्या. तू देशील, माझा विश्वास आहे. नाही देशील असं नाही, तू मला देशील, माझा विश्वास आहे. आणि बायबल सांगते, ते तुकडे केले आणि तुकडे वाटायला लावलं तर 5000 लोक खाऊन तृप्त झालं आणि 12 टोपल्या भरून घेतल्या.
आमेन.
त्याने विश्वास तर तू तृप्त केलेस, माझा विश्वास आहे. प्रिय भावांनो बहिणींनो, आज या प्रार्थना सभेत तुम्ही बसलेला आहेत, देवाकडे बसलेले आहेत, माझ्याकडे नाही. देव तुम्हाला मागणार आहे, देव तुम्हाला देणार आहे. आज तुम्ही प्रार्थनामध्ये जे काही तुम्ही मागाल ते असं विचार करा की मी प्रार्थनेत मागलेलं आहे, ते मला देवाने दिलेलेच आहे.
आमेन. हालेलुया.
मला मूलबाळ दिला, मला दिलाच, माझा आजार काढून टाकला येशूने, टाकलाच. तुमच्या शरीरामध्ये खाज असेल, खुजली असेल, लाल पाणी, सफेद पाणी, आजार असेल, डायबिटीज असू दे, कॅन्सर असू दे, लकवा असू दे, टीबी असू दे, एकही आजार प्रभू येशू ठेवत नाही. त्याला काढण्यास टाइम लागत नाही. आपल्याला टाइम लागतो देवाकडे जायला, पण एकदा देवाकडे गेला, देवाचा हात धरला तर दुःख काढायला टाइम लागत नाही.
आमेन.
म्हणून प्रिय भावांनो, मत्तय अध्याय 7:7 वाचायचं आहे. मत्तय अध्याय 7:7 वाचायचं आहे.
मागा म्हणजे तुम्हास देण्यात येईल.
मागा म्हणजे तुम्हास देण्यात येईल.
शोधा म्हणजे तुम्हास सापडेल.
शोधा म्हणजे तुम्हास सापडेल.
ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल.
ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. प्रिय भावांनो बहिणीनो, मागा म्हणजे तुम्हाला देण्यात येईल, शोधा म्हणजे सापडेल, ठोका म्हणजे उघडले जातील. प्रिय भावांनो बहिणीनो, काय हे देवा, हे परमेश्वरा, मला दे.
देव देणार की नाही? येशू देईल की नाही? येशू देणार, देव देणार. आपल्याला आधी काय करायचं आहे? मागायचं की शोधायचं का ठोकायचं? आपल्याला आधी नीट परमेश्वराला शोधायचं आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, देवाला शोधायचं आहे की माझा कोण देव आहे की मला देणारा, मला पोसणार आहे, त्याचे शोध करायचं आहे. आज मला कोण पोसत आहे? मला पोसत आहे पिता परमेश्वर. प्रभू येशू मला पोसत आहे. तो मला पाऊस देत आहे, अन्न देत आहे, खायला प्यायला मला येशू देत आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, आपल्याला पुष्कळ देव देवता दाखवलेले आहेत. मग पुष्कळ देव देवता आज मरून गेलेले आहेत, जिवंत नाहीत. पण माझा बाप प्रभू येशू पिता परमेश्वर आज जिवंत आहे, तो पोसत आहे, देत आहे. येशू मला देत आहे, परमेश्वर मला देत आहे. याची नीट ओळख करून आपल्या जीवामध्ये साठवायचं आहे की तू मला घडवलेला आहे. उत्पत्तीमध्ये सांगतो पहिल्यामध्ये की मनुष्य सहाव्या दिवशी निर्माण केला, तेव्हा मातीचा निर्माण केला, प्रतिरूप देवाचा प्रतिरूप देवाने मातीचा बनवला आणि त्याच्या नाकपुडीत जीवनाचा श्वास फुकला आणि मनुष्य जीवधारी प्राणी झाला.
आमेन.
आपल्याला इतरांना देवीने देवाने नाही बनवलेलं आहे, पिता परमेश्वराने बनवलं. पिता परमेश्वर प्रभू येशू त्यांनी आपल्याला बनवलं, त्यांनी आपल्याला घडवलेलं आहे. म्हणून आपण येशूवर विश्वास ठेवायचा आहे. येशूच्या आज्ञा, येशूचे वचन आपण पाळायचं आहे. तर माझा विश्वास आहे की तूच मला घडवलं, तूच मला बनवलेलं आहेस, तूच मला जीवनाचा श्वास फुकलेला आहेस. आपल्याला देवान प्रभू येशूने जिवंत केलेला आहे, जीवन दिलेलं आहे. आपण दुसऱ्याचं नाही, दुसऱ्याला मागू नका, दुसऱ्याचे नाहीत. आपण येशूचा आहे, येशूचा आपण खात आहेत. पिता परमेश्वर प्रभू येशू आहे, प्रभू येशू पिता परमेश्वर त्याच्या आपण खात आहे, तो आपल्याला पोसत आहे. आपल्याला नीट लक्ष ठेवा. आपण शोधला की तूच माझा देव आहे, तूच माझा बाप आहेस, तर आपल्याला परमेश्वर जवळ घेणार आणि ठोकायचं, हट करायची, माझ्यासाठी दरवाजा उघड बापा, दरवाजा उघड. आणि बाप जेव्हा दरवाजा उघडेल तेव्हा आपल्याला सामर्थ्य प्रगट होईल.
आमेन. हालेलुया.
आणि जेव्हा सामर्थ्य प्रगट होईल तेव्हा सांगेल, बापा मला तू दे. बाप कधीच सांगणार नाही की बेटा तुला नाही देत असं. बापाकड कधी खपणार नाही, देवाकड कधी खपणार नाही. जे बेटा मागल ते बाप द्यायला तयार आहे.
आमेन.
मागा म्हणजे तुम्हाला देण्यात येईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल आणि ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाणार आहे. या तीन गोष्टी आपल्या जीवनात असणे गरजेचे, प्रिय भाऊ बहिणीनो. तीन गोष्टी आपल्याला जीवन देते, जीवन.
हालेलुया.
प्रिय भाऊ बहिणीनो, हे आपण नीट लक्षात ठेवणे गरजेचं आहे. आणि का कसं भेटतो, काय केलं ते भेटते, हे जाणणे अति महत्वाचं आहे. देव कसं आपल्याला स्वीकारतो हे जाणणे गरजेचं आहे. मार्क अध्याय 11 आणि वचन 24 काढायचं आहे. मार्क अध्याय 11 वचन 24.
म्हणून मी तुम्हाला सांगतो.
म्हणून मी तुम्हाला सांगतो.
जे काही तुम्ही प्रार्थनेत मागाल,
जे काही प्रार्थनेत मागाल, ते मिळालेच आहे.
ते मिळालेच आहे.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, जे काही तुम्ही प्रार्थनेत मागाल ते तुम्हाला मिळालेच आहे. संशय न धरता जे तुम्ही मागाल ते तुम्हाला भेटणारच आहे. आज प्रिय भावांनो बहिणीनो, तुमचा संशय असेल तर तुम्ही नाही मिळू शकत. तुमच्या जीवनात संशय नाही आहे, वाईट गुण नाही, वाईट विचार नाही, संशय नाही कोणावर, कोणाच्या बद्दल संशय नाही. तुम्ही मन मोकळ्याने आहेत, तुमच्या मनात काही संशय नाही. तुम्ही देवावर मन वाहिलेलं आहे, देवावर मन ठेवलेलं आहे. त्याला तुम्ही पाहत आहेत, त्याला तुम्ही नांगत आहेत खुले मनाने. जे तुम्ही मागाल ते परमेश्वर देणारच आहे.
आमेन.
आज या प्रार्थनेमध्ये तुमची कोणती शंका न शंका, काही विचार वाईट करू नका. जे मागाल विश्वासाने ते प्रभू देणारच आहे ना मिळालेच आहे.
हालेलुया.
म्हणून योहान अध्याय 15 आणि वचन 7 काढायचं आहे.
तुम्ही माझ्यामध्ये राहिला.
तुम्ही माझ्यामध्ये राहिला.
आणि माझी वचने तुम्हामध्ये राहिली.
आणि माझी वचनं तुम्हामध्ये राहिली.
तर जे काही तुम्हास पाहिजे असेल,
जे काही तुम्हाला पाहिजे असेल, ते मागा म्हणजे तुम्हाला मिळेल.
ते मागा म्हणजे ते तुम्हास मिळेल.
आमेन.
प्रिय भावांनो बहिणींनो, तुम्ही माझ्यामध्ये राहाल आणि माझी वचनं तुम्हामध्ये राहतील, तर जे काही तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळालेच आहे, असा विश्वास ठेवायचा आहे. आपण येशूमध्ये आहोत तर येशूचे वचन आपल्यामध्ये आहेत, देवाचे वचन आपल्यामध्ये आहेत.
आणि जे आपण मागणार आहे ते मिळालेच आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, आपण आधी येशूमध्ये असणे गरजेचं आहे, देवाकडे असणे गरजेचं आहे, देवाची वचनं आपल्या अंतकरणात असणे गरजेचं आहे. जोपर्यंत वचन माणसाच्या अंतकरणात नाही तापर्यंत भक्कम विश्वास राहत नाही. माणसाचा विश्वास कोण वाढवतो? देवाचं वचन. हे वचन आपल्या अंतकरणात कसं राहील? जेव्हा आपण देवाकडे राहून तेव्हा, येशूमध्ये राहून तेव्हा देवाचं वचन, येशूचं वचन आपल्या अंतकरणात राहणार आणि वचनामुळे आपला आत्मविश्वास भक्कम होणार आणि जे काही आपण मागणार ते प्रभू येशू आपल्याला देणार. प्रिय भावांनो बहिणीनो, आपण देवाकडे नाहीच राहिलो तर देवाचे वचन आपल्या अंतकरणात कुठून येईल? देवाकडून प्रार्थना सभेत येईन, येशूला धरून, तेव्हा देवाची वचनं आपल्या अंतकरणात राहतील. या वचनाद्वारे आपला आत्मविश्वास वाढेल की माझा विश्वास आहे ना, जे येशूकडनं मागून ते देव देणारच, करणारच आहे. असा आपण विश्वास ठेवायचा आहे. माणसाचा विश्वास कसा मुठून करतो, कसा भक्कम होतो? आज माणसाचा आत्मविश्वास कसा भक्कम झालेला आहे. या वचनाद्वारे किती दुःख, किती संकट, किती पीडा आले तरी पण त्याचा जरा पण जीवाला धक्का लागत नाही. का? त्याचा देवावर विश्वास आहे, देवाला ओळखत आहे.
आमेन.
त्याचे वचन अंतकरणात आहे. वचन ठेवत आहे की आकाश पृथ्वी नष्ट होईल पण देवाचे वचन कधी नष्ट होणार नाही, ते सार्वकालिक आहे.
आमेन.
म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, वचन आपल्या अंतकरणात असणे गरजेचं आहे. आपण देवावर विश्वास ठेवणे गरजेचं आहे. मग मागा, परमेश्वर तुम्हाला देणारच. परमेश्वर प्रभू येशू देणारच आहे, तुमची गरजा पूर्ण करणारच आहे. वचन साठवा, मग मागा. Hallelujah, hallelujah, hallelujah. Yohan अध्याय 16 आणि वचन 23 काढायचं आहे.
आणि त्या दिवशी तुम्ही मला काही प्रश्न विचारणार नाही.
आणि त्या दिवशी काही प्रश्न विचारणार नाही.
मी तुम्हास खरे खरे सांगतो.
मी तुम्हाला खरे खरे सांगतो.
तुम्ही पित्याजवळ काही मागाल
पित्याजवळ काही मागाल तर तो ते तुम्हास माझ्या नावाने देईल.
तर तो ते तुम्हास माझ्या नावाने देईल.
बघा, त्या टायमात तुम्ही काही मला प्रश्न विचारणार नाही.
पण जे काही तुम्ही पित्याजवळ मागाल तो पिता माझ्या नावाने देईल.
आमेन.
प्रिय भाव आणि बहिणीनो, एक लक्ष ठेवा, हे फार महत्वाचे आहे. आज आपल्याला देणारा प्रभू येशू आहे. येशूला सोडून आज लोक पिता परमेश्वराला देत आहे, हे पिता परमेश्वरा तुम्हाला दे, हे पिता परमेश्वरा तुम्हाला दे. आपल्या करता प्राण कोणी दिला? येशूने दिला. रक्त कोणी वाहिलं? येशूने दिलं. पापाचा भार कोणी वाहिला? माझ्या प्रभू येशूने वाहिला.
आमेन.
हाताने पाप केलं, प्रभू येशूच्या हाताला खिलं ठोकण्यात आलं. चालताना हे रिश्वत घेतली, पाप केलं म्हणून पायाला खिलं ठोकण्यात आलं. हे डोळ्याने वाईट पाहिलं, वाईट बघितलं म्हणून सडेने मारला. आणि या बुद्धीने वाईट विचार केला, वाईट सोचलं म्हणून काट्याचा मुकुट डोके ठोकण्यात आला. या शरीराने पाप केलं म्हणून प्रभू येशूच्या शरीरात चाबकाचा मार देण्यात आला आणि चाबकाच्या माराने सगळी चामडी चिंदी चिंदी करून टाकणार, रक्ताची घावागल्ली होती. प्रिय भावाने बहिणी, हे फटके, हे मार कोणाकरता? या शरीराने आपण पाप केलं म्हणून प्रभू येशूच्या शरीराला चाबकाचा मार देण्यात आला. या हाताने आपण पाप घेतलं, पाप केलेला, रिश्वत घेतलेला आहे म्हणून प्रभू येशूच्या हाताला खिलं ठोकण्यात आलेला आहे. आपल्या करता प्रभू येशूने त्याच्या शरीरात पाप केलं. आपल्या करता आपण पाप केलं आणि सजा त्यांनी भोगली. पाप आपण केलं, सजा त्यांनी भोगली. असा एकही व्यक्ती नाही की आपला भार वाहतो. येशू आपल्या करता प्राण दिला, सैतानाला हरवलं. प्रभू येशू जी उठला तिसऱ्या दिवशी, 40 दिवस त्याच्या शिष्य बरोबर होतो आणि 40व्या दिवशी प्रभू येशू स्वर्गात चढून गेला.
आमेन.
आता जेव्हा 10 दिवस झाले जाऊन गेला, जेव्हा 10 दिवस होतील तेव्हा पवित्र आत्मा होतो. जेव्हा 10 दिवस झालं तेव्हा त्याच्यावर पवित्र आत्मा शिष्यावर उतरला.
आमेन.
आणि त्याची भाषा चेंज झाली. प्रभू आपल्या करता फटके खाल्ले, आपल्या करता मरून गेलेला आहे आणि जी उठलेला आहे. म्हणून प्रिय भाव बहिणीनो, आपल्याला मागायचं आहे. आपण पिता परमेश्वरा मागणार, पण पिता परमेश्वरा पूर्ण अधिकार ईश्वर दिलेला आहे. या पृथ्वीचा, या स्वर्गाचा पूर्ण अधिकार पिता परमेश्वरान त्याच्या पुत्रावर प्रभू ईश्वर दिलेला आहे.
प्रिय भावा बहिणीनो, आपल्याला मागायचं आहे तर येशूच्या नावाने. आपल्याला मागायचं आहे तर येशूच्या नावाने मागा. आपल्याला मूल पाहिजे आहे ते येशूच्या नावाने मागा. आपल्याला सुख शांती पाहिजे आहे तर प्रभू येशूच्या नावाने मागा. जे काय सांगायचं आहे, मागायचं आहे ते येशूच्या नावाने. पूर्ण अधिकार पिता परमेश्वरान त्याच्या पुत्राला दिलेला आहे. तर येशू ठाईच आपण मागू शकतो, येशू आपल्याला देणार. लोक सांगतात, येशूला कशाला हाक मारू, आपण पिता परमेश्वरा डायरेक्ट हाक मारू, पिता परमेश्वर देणारा, पिता परमेश्वर देणारा, हे खरं आहे. पण पूर्ण अधिकार स्वर्गाचा आणि पृथ्वीचा अधिकार प्रभू येशूला दिलेला आहे.
आमेन.
हालेलुया. म्हणून प्रिय भावांनो, योहान, पहिला योहान अध्याय 3 आणि वचन 22. पहिला योहान अध्याय 3 आणि वचन 22.
आणि आपण जे काही मागतो,
आणि आपण जे काही मागतो,
ते त्याच्यापासून आपल्याला मिळते.
ते त्याच्यापासून आपल्याला मिळते.
कारण आपण त्याच्या आज्ञा पाळतो.
कारण कारण आपण त्याच्या आज्ञा पाळतो.
आणि त्यास जे आवडते
जे त्याला आवडते ते आपण करतो.
ते करतो.
कारण आपल्याला कोणापासून? येशूपासून भेटणार आहे. आपण त्याच्या आज्ञा पाळणे गरजेचं आहे. त्याला जे आवडते ते आपण करत आहे. म्हणून आपण जे मागतो ते परमेश्वर प्रभू येशू आपल्याला देतोच आणि देणारच आहे.
आमेन.
असा विश्वास ठेवा. का देणार? त्याच्या आपण आज्ञा पाळतो, आपण त्याचे वचन पाळतो, त्याला आवडते ते आपण करतो. नाही, चोरी करू नका, नाही करायची. बलात्कार करू नका, नाही करायचं. वाईट कराय नका, नाही करायचं. प्रभू येशू चांगलं करायला शिकवतो, चांगलं मार्ग दाखवतो. आपण चांगलं मार्गात आपण उतरायला पाहिजे. आपण चांगलं करायचं आहे, प्रेम करायचं, प्रीती करायची आहे. ढोंगी प्रीती नाही, असली प्रीती. आज्ञा पाळणे, आज्ञा पाळणे हे फार महत्वाचं आहे. आपण देवाची आज्ञा पाळत आहे, देवाचं आपण ऐकत आहे, वाईट मार्ग आपण सोडलेला आहे, आपला देवावर विश्वास आहे. म्हणून प्रिय भावांनो बहिणीनो, तुमची विश्वास आहे, तुम्ही आज्ञा नाही पाळत आहेत, तर जे तुम्ही मागाल ते परमेश्वर देणार आहे.
आमेन.
हालेलुया. न शंका, न वाईट विचार न आणता परमेश्वराला हाक मारायचा आणि मागायचा आहे. मागल्यानंतर असा विश्वास की मला प्रभू येशूने दिलंच आहे आणि देणारच आहे.
आमेन.
म्हणून प्रिय भावना बहिणीनो, देवावर विश्वास ठेवा, ईश्वर विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा. मागामध्ये तुम्हाला मिळेल, शोधामध्ये सापडेल आणि ठोकामध्ये तुम्हासाठी उघडले जाणार आहे. देव देणार. देवा आज्ञेने पाला, वचन पाला, देव देणारच. प्रभू येशू कधीच सोडून ठेवत नाही, टाकून ठेवत नाही. तुमची गरजा पूर्ण करणारच. देवाला ठाऊक आहे, येशूला ठाऊक आहे, येशूला माहीत आहे, त्यांनी तुम्हाला दिलेलेच आहे असा विश्वास ठेवा.
आमेन.
Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू.